नळेगाव येथील प्रकाश शेट्टे पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात केला साजरा. या योग दिनानिमित्त संजय अलमले चव्हाण सर यांच्या उपस्थितीमध्ये हा योग दिन या इंग्लिश स्कूलमधील चिमुकल्यांनी मोठ्या उत्साहात केला साजरा. अलमले सर यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाबाबत मार्गदर्शन केले.
प्रेमाने बघा, प्रेमाने आपल्या चेहऱ्यावर दोन्ही हात धरा प्रेमाने.
या शाळेचे मुख्याध्यापक
आता हात करा खाली असे.
डॉक्टर शेट्टे मॅडम, वैशाली गण, शिक्षक वृंद, या शाळेचे सचिव डॉक्टर प्रभाकर डोंगरे, अध्यक्ष डॉक्टर उमाकांत शेट्टे यांच्या उपस्थितीत हा योग दिन
थोडा वेळ थोडा वेळ. हे पहा, तुम्ही बोलता बघा, बोलल्यानंतर मी थांबवतो बघा.
साजरा करून
मला शांतता आवडते.
विद्यार्थ्यांमध्ये नवचेतना
आता लक्ष द्या. आता वर करा मान, मागे हात घ्या.
निर्माण केली आहे. लातूर समाज गर्जना न्यूज मराठी, अजगर मजकुरी, चाकूर, नळेगाव.
त्यानंतर मूळ स्थितीमध्ये या. Slowly slowly, gently gently. सांभाळायचे.
यावेळी संजय अलमले विद्यार्थ्यांना योग दिनाबाबत मार्गदर्शन करताना.
तोल चालला तर स्वतःला सांभाळायचं. इम्बॅलन्सिंग शक्यतो व्हायचं नाही. मनाची एकाग्र अवस्था, नाकाने श्वास, तोंड बंद. आणखी बऱ्याच विद्यार्थ्याचं तोंड बंद नाही, आरामसे. त्यानंतर हात जोडायचे, शक्यतो हात वर घ्यायचे, खूप वर घ्यायचे. घ्या खूप वर घ्या. आणि थोडे पंजे उचला. हा, पंजे उचला पाहू.
शरीर वर खेचा.
तुमचे जे तळहात आहेत का ते आकाशाला टेकवा वर पाहू.
पंजावर उभा टाका.
जेवढं जमते ना.
टाचा उचलल्या.